थे थे आरे, आरे आरे थे थे। मा आता अरे त्यांनी त्याला वाट म्हणा घेऊन या भर संजय राऊतला म्हणावं एक किलो एक किलो धान्य आणि माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर जा त्याला दे कमीत कमी एक बाटली पाणी तरी दे मी तुझं कौतुक करतो आता याच्यामध्ये कारण बाळासाहेबांचे त्यांनी काय घेतलं बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणात हा भोंगा सकाळी सातला चालू होतो रात्री नऊ पर्यंत चालू होतो त्याला फक्त उनिवा काढणं पण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आज त्यांचा एक पदाधिकारी कुठल्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलेला दिसतो का एक किलो धान्य कोणाच्या घरात जाऊन त्यांचा आसरू पुसायचं काम केलंय का बाहू आज करत नाहीत कोल्हापूरला ज्यावेळी झालं सुद्धा लाखो रुपयाचे लाखोच्या लाखो लोकांच्या मदतीला त्यावेळेस भाऊच उभा राहिले होते त्यावेळेस नाव तुमचं होतं करणारे आम्ही होतो आज आम्ही स्वतः ह्या ठिकाणी बांधावरती जाऊन जीव धोक्यात घालून शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही जातोय कारण आम्ही शेतकऱ्याची पोरा आहोत उद्धव ठाकरे ठीक आहे आणि याच्यामध्ये <laughs> एकच आहे माझं म्हणणं की कुणी राजकारण करू नये जेवढी जमेल तेवढी सगळ्यांनी मदत करावी आणि शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं याच्यामध्ये आता हा राजकारण राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय सगळ्यांनी यावं चांगलं सगळ्यांनी यावं लोकांना मदत करावं बिलकुल शेत आपला उद्देश काय शेतकरी आता संकटात आहे त्याच्या मागं उभं राहणं मग सगळ्यांनी त्याच्यामध्ये राजकारण बिलकुल आणायचं नाही